shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. भाजपच्या बूथजवळ थांबला असल्याचे कारण देत एका तरुणाला दहा ते अकरा जणांनी मारहाण केली. मारहाण केल्याच्या कारणावरून दुसऱ्या गटातील पाच जणांनी मारहाण केली. या प्रकरणी सोळा जणांविरोधात परस्पर विरोधी गुन्हा दाखल झाला आहे. नगर शहरातील बोल्हेगाव भागात शनिवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास ही घटना घडली. दरम्यान पोलिसांनी सात जणांना ताब्यात घेतलं आहे. चेतन संतोष सरोदे यांनी फिर्याद दिली आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी मतदान केंद्राजवळील भारतीय जनता पार्टीचे बूथजवळ थांबले असल्याच्या कारणावरून अठरा मे रोजी रात्री दहा ते अकरा जणांनी मारहाण केली. या प्रकरणी सरोदे यांनी फिर्यादीनुसार आदेश किसन भिंगारदिवे, संकेत किशन भिंगारदिवे, जामीर पठाण, सोन्या लांडगे, रोहित जाधव, पंकज दराडे व त्यांच्यासोबत असलेले इतर अनोळखी चार ते पाच साथीदारांविरोधात खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दहा ते अकरा जणांनी सरोदे यांना लाकडी दांडक्यांनी, कोयत्यांनी मारहाण केली आहे. राहत्या घरातच सुगंधी तंबाखू व सुपारीचा वापर करून मशीनच्या साहाय्याने मावा तयार करत असल्याचा प्रकार भिंगारमध्ये समोर आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली आहे. या प्रकरणी दोघा भावांविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्याकडून सुगंधी तंबाखू, सुपारी, चुरा तयार मावा मशीन असा त्रेपन्न हजार एकशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. अंमलदार जालिंदर माने यांच्या फिर्यादीवरून रुपेश मच्छिंद्र अळकुटे व रवींद्र मच्छिंद्र अळकुटे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती तयार न करता पर्यावरणपूरक मूर्ती तयार कराव्यात. तीन दिवसांच्या आत गणेश मूर्ती बनवण्यासाठी वापरले जाणारे पीओपी साहित्याची विल्हेवाट लावावी. असा साठा आढळून आल्यास प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमानुसार फौजदार कारवाई करण्यात येईल, असा इशारा महापालिकेने गणेश मूर्ती बनवणाऱ्या कारखानदारांना दिला आहे.
शहरातील मुकुंदनगर भागात शांतीधाम मंदिर परिसरात घाणीचे साम्राज्य पसरलं आहे. या ठिकाणी रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे ढीग पाहायला मिळत आहेत. या कचऱ्यामधून मोठी दुर्गंधी पसरत आहे, त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मात्र याकडे महापालिकेने दुर्लक्ष केले आहे. येथील स्थानिक नागरिकांनी महापालिकेने याकडे लक्ष करावे अशी मागणी केली आहे व लवकरात लवकर कचऱ्याची विल्हेवाट लावावी अशी देखील मागणी करण्यात आली आहे. दुचाकी घेण्यासाठी कर्ज मंजूर केले नाही म्हणून बँकेच्या प्रतिनिधीला फोनवरून शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल झाला आहे. जमीर हलीम राजे असं गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. अमोल झुंबर कचरे यांनी ही तक्रार दिली आहे. ते एच डी एफ सी बँकेच्या लाल टाकी येथे शाखेत कर्ज विभागात काम पाहतात. उपनिरीक्षक सचिन रणशेवरे अधिक तपास करीत आहेत. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.